1352 1352 1352 1352 1352 1352 1325 1330 1345 1355 1352 1360 1365 1370 1370 لکی बाराशे बारा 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 तेराशे तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरासत्तर तेरासत्तर पंधरावीस पंचवीस आठशे पन्नास पंचावन्न सत्तर पंचाळीस नऊशे नऊशे दहा नऊशे पन्नास पंचावन्न पंचावन्न ऐंशी पंच्याऐंशी पंचाण्णव अकराशे अकराशे पाच अकरा दहा पंधरा पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा अकरा पन्नास साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर आयुष पन्नास अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ पासष्ट अकरा सत्तर पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकराशे ऐंशी सर्वती पंचाहत्तर अकराशे पंचाहत्तर पन्नास एन ए पंच्याहत्तर एशी एगार नव्वद पंचान्न अकराशे अकराशे पाच अकरा दहा पंधरा अकरा पंधरा अकरावीस अकरा अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्ती अकरा चाळीस अकराशे अकरा चौसत्तर माग अकरा बाराशे बाराशेशे तेराशे पाच तेराशे पाच तेराशे पाच बिल अकराशे पन्नास अकरा पंच्याहत्तर अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारावीस बारावीस बाराशे वीस एक्स अकरा दहा अकरा अकरावीस पंचवीस अकरा तीस अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ पासष्ट अकरा सत्तर पंच्याहत्तर अकराऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव बाराशे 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 लगेच अकरा दहा अकरा पंधरा अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पंचाळीस अकराशे पन्नास पंचावन्न अकरा पंचान्न अकरा पंचाण्णव अकरा पंचावन्न अकरा साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अकराऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद पंच्या बाराशी बाराशे बाराशे लगे झाले आठशे आठशे पंचावन्न नऊशे पन्नास नऊशे पन्नास एक हजार एक हजार एक हजार एकता नऊशे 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 सातशे सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ पासष्ट सत्तर आठशे आठशे दहा पन्नास आठशे पंचावन्न आठशे पंचावन्न लकी पंधरा वीस पंचवीस आठशे तीस पंचाळीस आठशे पन्नास पंचाळीस पंच्याहत्तर अठराशे पंचवीस आठशे नऊ पंच्याण्णव नऊशे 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 पंधरा नऊ पंधरा नऊशे पंचवीस भारत तीनशे पाच तीनशे दहा तीनशे पंधरा चारशे चारशे पाच पाचशे पाचशे पाच पाचशे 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 सहाशे पाच सहा सहा पंधरा वीस सहा पंचवीस तीस पस्तीस सातशे पन्नास सहाशे पंचावन्न सातशे साठ सातशे आठशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे पंचाळीस सत्ता सातशे पन्नास सातशे पंचावन्न आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे दहा आठशे दहा सहाशे पाचशे पाचशे पन्नास सहाशे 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 पाच सहा पन्नास सातशे सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे सातशे आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे दहा आठशे पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे चाळीस पंचाळीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ पासष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी नऊशे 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 चिंतावन सहाशे सातशे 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 पंचावन्न आठशे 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 सर्व एका पंचवीस एकास पस्तीस एका पंचावन्न एका सत्तर एकाऐंशी एकाऐंशी एकाऐंशी

अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरा पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा पस्तीस अकराशे अकरा पस्तीस अकराशे चाळीस वय पंचावन्न नऊशे नऊशे पाचशे पाच एका पंचवीस एकास एका पन्नास एका पंचावन्न एका साठ एका साठ एकासठ एका सत्तर एका सत्तर एका सत्तर जेव्हा ते આઠેજ નવશ નવશે પાંચ પંદર એક હજાર એક હજાર પાંચ પંદર વીસ વીસ ચિંતાવણી પંચાવન પંચુ લશ પંચવીસ ચિંતાવણી पंनावन्न एकाशे अकराशी अकराशे पाच अकरा पंचवीस तीस अकरा पन्नास पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर पंचाहत्तर अकरा ऐंशी अकरा नव्वद अकरा पंचावन्न बाराशी बाराशे बाराशे लकीर एका पासष्ट एका सत्तर एका पंचाहत्तर एकाऐंशी एका पंच्याऐंशी पंच्याऐंशी

नऊशे नऊशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नऊशे वीस पंचवीस तीस पस्तीस एकाचाळीस पंचाळीस एका पन्नास पंचावन्न एका साठ पासष्ट पंचाहत्तर एका ऐंशी एका पंच्याऐंशी एका नव्वद एका पंचाण्णव एका पंच्याण्णव चारशे वीस पंचवीस चारशे पन्नास चारशे पंचावन्न चारशे साठ पासष्ट पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा पाचशे वीस पंचवीस पाचशे तीस पाचशे पाचशे चाळीस पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाचशे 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 हजार पासष्ट ऐंशी पंच्याऐंशी पाचशे नव्वद पंच्याण्णव सहाशे सहाशे पाच सहा दहा पंधरा सहावीस पंचवीस सातवीस पस्तीस सहाशे पन्नास पाचशे पंचावन्न सहाशे साठ पासष्ट सातशे सातशे पाच सातशे पाच सातशे पंचमेश सातशे पन्नास नऊशे नऊशे पाच नऊ दहा एक हजार एका हजार पाच एका हजार पाच दहा एका हजार पंधरा एका वीस एका पंचवीस तीस एका पस्तीस चाळीस एका हजार पन्नास एका पंचावन्न एका साठ पासष्ट पंच्याहत्तर एकाऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद अकराशे अकराशे पाच हजार अकरा पंधरा अकराशे अकरावीस अकरा पंचवीस अकराशे पंचर पंचावन्न एका पन्नास एका पंचावन्न एकाऐंशी अकराशे अकरा पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरा अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकराशे पन्नास अकराशे पन्नास मिलनशे सहाशे नऊशे नऊ पंचवीस नऊतीस नऊ पस्तीस नऊशे पन्नास नऊ पंचावन्न नऊशे साठ पासष्ट नऊशे सत्तर पंच्याहत्तर एक हजार एका दहा पंधरा पंचवीस तीस पस्तीस पन्नास आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे आठशे पंच्याऐंशी आठशे नव्वद आठशे पंच्याण्णव नऊशे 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 पाच नऊशे दहा नऊशे दहा नऊशे वीस नऊशे वीस नऊशे वीस जयवंतर पन्नास पंचान्न अकराशे बाराशे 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 पाच बाराशे बाराशेवत मिलन

सातशे सातशे दहा सातशे पंधरा सातशे सातशे पंच्याहत्तर सातशे पंच्याऐंशी आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा पंचवीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ पासष्ट सत्तर नऊशे नऊशे पाच नऊशे दहा पंधरा साठ पासष्ट सातशे सत्तर पंच्याहत्तरशे पंच्याऐंशी सातव पंचाण्णव आठशे आठशे पंचावन्न आठशे दहा पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे पंचाहत्तर आठशे पंच्याहत्तर शिंदावर